अमरावती शहरात ग्रामीण पोलीस भरतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र काल संध्याकाळी व आज पहाटे सुद्धा पाऊस आल्याने अमरावती ग्रामीण पोलिसांचं मैदान पूर्णपणे पावसात भिजलं होतं. मैदानावर चिखल झाल्याने ग्रामीण पोलिसांनी आजची भरती स्थगित करून पुढे ढकलली आहे. विद्यार्थ्यांना लवकरच पुढील तारीख देण्यात येणार आहे. पावसामुळे आजची भरती पुढे ढकलली असल्याची प्रतिक्रिया अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी दिली आहे.
रोल.
अं, सर, अमरावतीची आज पोलीस भरती रखडलेली आहे. नेमकी कुठल्या कारणामुळे रखडलेली आहे आणि कधी पूर्व सुरू होईल?
अ, हे जे पोलीस भरती आहे, काल अ, संध्याकाळी खूप अ, पाऊस पडला होता. त्याच्यानंतर आज सकाळी पण अ, खूप अ, चांगला पाऊस पडला होता. त्याच्यामुळे जे ग्राउंड आहे, कंडिशन्स वेट झाली होती. त्याच्यामुळे आम्ही जे सकाळपासून वाट बघितली होती, पण जे ग्राउंड आहे आता पण वेट कंडिशनमध्ये आहे आणि जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांची गैरसोय होऊ नये त्यांच्यासाठी आम्ही जे आहे आजचा दिवस कॉल ऑफ केलेला आहे आणि पुढचं त्यांना अपॉर्च्युनिटी देऊन पुढच्या दिनांकमध्ये त्यांना बोलवलं जाईल.